मित्रांनो, गेल्या अनेक दिवसांपासून राजकारणात जी मुख्यमंत्री पदाची रस्सीखेच चालू होती आणि त्याचा तोडगा निघाला आणि मुख्यमंत्र्यांनी शपथविधी देखील घेतला. एकनाथ शिंदे यांचं नाराजीचं नाट्य दूर करण्यात भाजपला यश देखील आलं, परंतु प्रश्न राहिला तो म्हणजेच गृहमंत्री खातं हे नेमकं कोणाला? कारण आता एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरतून माघार घेतली, परंतु आता त्यांनी गृहमंत्र्या गृहमंत्री खात्याची मागणी केली होती. पण एकनाथ शिंदे यांना गृहमंत्री म्हणजे शिवसेनेला गृहमंत्री देता येणार नाही, म्हणजे गृह खातं हे शिवसेनेला देण्यात येणार नाही असं आपल्याला भाजपकडून कळतं. fadanvis ते खातं त्यांच्याकडेच का स्वतः ठेव साठीच ठेवतात आणि त्यांना ते खातं का दुसऱ्याला गृह खातं द्यायचं नाही, याचा रिपोर्ट फडणवीसांनी आपल्यासमोर मांडला. खरं तर मित्रांनो, एकनाथ शिंदे हे गृह खातं मागत असताना fadanvis ते खातं देत नाही आणि त्यामुळेच महायुतीत मोठे या ठिकाणी दरी पडणार होती असं अनेकांना वाटत होतं. कारण गृह खातं का फडणवीसांनाच लागतं यांनी रिपोर्ट आपल्यासमोर मांडला. खरं तर त्यांना विचारपूस करता फडणवीसांनी त्याचं सविस्तर उत्तर दिलं. तुम्ही दोन हजार चौदाला गृहमंत्री झाल्यापासून संधी मिळेल तेव्हा तुम्ही गृह खातं तुमच्याकडे ठेवलं आहे. आता एकनाथ शिंदेचीही गृह खात्याची मागणी आहे, हे ते खातं तुम्ही सोडणार का, का सोडत नाही असा प्रश्नच थेट फडणवीसांपुढे उपस्थित केला असता त्यांनी आपल्याला एक उत्तर दिलं. हे नक्की आहे का की तुम्ही एकनाथ शिंदे यांना गृह खातं देणार का, असा प्रश्न त्यांना मुलाखतीदरम्यान म्हणजेच fadanvis यांना विचारण्यात आला. तेव्हा देवेंद्र fadanvis यांना विचारण्यात आला असता त्यांनी त्यावर भाष्य करताना fadanvis म्हणाले की गृह विभाग आमच्याकडे असावा असं आमचं मत आहे. मागील काही वर्षात हे खातं आमच्याकडे राहिलेलं आहे आणि गृह विभागाला केंद्रीय गृह मंत्रालयाशी सतत समन्वय साधावा लागतो आणि त्यामध्ये आम्ही गृह खातं आस आमच्याकडे असल्यामुळे आम्ही केंद्राशी संपर्क साधू शकतो, कारण राज्यात नक्षलवादाची समस्या आहे, मुंबईसारखी आर्थिक राजधानी आहे. तसं एकनाथ शिंदे आणि ajitpawar हे देखील केंद्राशी समन्वय साधू शकतात, कारण ते आमचेच मित्रपक्ष आहे. मात्र मी भाजपचा असल्यामुळे केंद्राशी समन्वय साधणं अधिक सोपं जातं, त्यामुळे हे खातं भाजपकडे राहावं असा आमचा प्रयत्न असतो, असं म्हणत fadanvis यांनी भाजपकडे गृह खातं राहील आणि ते सोडणार नसल्याचे संकेत देखील दिले. तर याच दरम्यान खातेवाटपाविषयी निर्णय झाला नसून आमची चर्चा सुरू आहे अशी माहिती देवेंद्र fadanvis यांनी दिलेली आहे. त्यामुळे आधी मुख्यमंत्री पद मिळण्यासाठी प्रयत्नशील असलेले आणि नंतर त्या बदल्यात गृह खातं आणि महसूल खात्यासारखे महत्त्वाचे खात्यांची मागणी करणाऱ्या एकनाथ शिंदे यांचे खातेवाटपाबाबत भाजपकडून कसे समाधान केले जाते हे देखील पाहणे तेवढेच आपल्याला महत्त्वाचे ठरेल. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे हे भाजपकडून जरी मुख्यमंत्री पद मिळत नसेल तरी मला गृह आणि महसूल खाते हे दोन खाते आम्हाला शिवसेनेला देण्यात यावी अशी अट एकनाथ शिंदे यांनी अमित शहा असो किंवा केंद्राकडे ठेवली होती, फडणवीसांकडे ठेवली होती. परंतु त्याकडे त्यावरती तोडगा न काढता त्यांनी शपथविधी तर पार पडला आणि एकनाथ शिंदे यांना मुख उपमुख्यमंत्री केलं. पण आता गृह खात्यावरतून जी रस्सीखेच चालू आहे त्याबद्दल विचारपूस केली असता फडणवीसांनी थेट सांगितलं की केंद्राचं गृह खातं आणि राज्याचं गृह खातं याच्याशी कनेक्शन एक असलं तर आम्हाला त्या गोष्टी गृह खात्याशी निगडीत असलेल्या गोष्टी याच्याशी व्यवस्थित काम करायला सोपं जातं. म्हणून केंद्रात भाजपकडे गृह खातं आहे आणि केंद्रात भाजपची सत्ता असल्यामुळे राज्यात देखील आम्हाला भाजपलाच ते खातं ठेवावं लागतं आणि त्यामुळे आम्हाला ते केंद्राशी संपर्क साधायला, समन्वय साधायला सोपं जातं. कारण आपल्या महाराष्ट्रात नक्षलवादीसारखे किंवा मुंबईसारखी आर्थिक राजधानी आहे, त्यामुळे सुरक्षेचा प्रश्न आहे आणि मोठ्या प्रमाणात सुरक्षा लागते. त्यासाठी केंद्राशी आम्ही कनेक्ट राहतो आणि त्यामुळेच हे खातं आमच्याकडे ठेवावं. परंतु या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो तो म्हणजेच एकनाथ शिंदे हेही तुमचेच माणसं आहे, ajitpawar तुमचेच आहे, मग केंद्र त्यांचं ऐकत नाही का? परंतु देवेंद्र fadanvis म्हणतायत की तेही आमचेच मित्रपक्ष आहे, परंतु मी भाजपचा आहे आणि केंद्रातला गृहमंत्री देखील भाजपचा आहे, म्हणजे आमचीच साखळी एक असल्यामुळे तिथे आम्हाला संपर्क साधायला अधिक सोपं होतं. त्यामुळे केंद्राशी आम्ही तेव्हाच कनेक्ट होतो. त्यामुळे हे खातं आमच्याकडं जेवढं राहील तेवढं या ठिकाणी महाराष्ट्राचं हित आहे असं फडणवीसांच्या बोलण्यात कळतं. आणि फडणवीसांनी हे सांगितल्यामुळे त्यांनी स्पष्ट सांगून दिलं की हे गृह खातं आमच्याकडेच राहील, या बदल्यात आम्ही कुठलीही भूमिका घेतलेली नाही. परंतु त्यांच्या ज्या सांगण्यातल्या गोष्टी आहेत त्यातून आपल्याला देखील कळतं की fadanvis गृह खातं सोडायला तयार नाही. परंतु गृह खात्याबाबत fadanvis जरी बोलले परंतु महसूल खातं हे एकनाथ शिंदे यांच्या पारड्यात जाण्याची शक्यता दर्शवली जाते. परंतु आठ राहते ती गृह खात्याबद्दल, तर गृह खातं हे एकनाथ शिंदे यांना शक्यतो मिळण्याचे चान्स बहुतेक कमीच आहे, कारण ते fadanvis दाबून ठेवत आहे आणि फडणवीसांनी त्याबद्दल त्यांचं मत देखील मांडलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांना गृह खातं मिळेल की नाही? तुमचं मत कमेंटमध्ये कळवा. चला भेटू या पुढील व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.